हटरपट्टे सरकार, वारवा सरकार, चांगले टूम काढताय वरचीवर वरचीवर दिवसेंदिवस. एखादी गोष्ट मागे कशी ठेवायची, ती प्रलंबित कशी ठेवायची, तिला विलंब कसा लावायचा आणि विलंब लावून एखाद्या गोष्टीचं महत्त्व कशी कमी करायचं, हे चांगलं जमलेलं का तुम्हाला? हे काय टूम काढलेला का भारी तुम्ही? म्हणजे शेतकऱ्यानं कष्ट करायचं, रातना दिवस त्या ऊसाला पाणी द्यायचं, ऊसाचं उत्पन्न काढायचं, त्याला खर्च करायचा आणि त्याच्या टनामागचं दहा रुपये तुम्ही हाणायचं आणि पूरग्रस्ताला मदत तुम्ही त्यातनं करायची. हे आमच्याकडे एक मन होती का पहिली, रावसाहेब रावसाहेब लगीन करा, तर होय नवरी तुम्हीच म्हणल्यासारखं झालं. म्हणजे आम्ही म्हणतोय चार दिवस झालं पूरग्रस्ताला मदत करा मदत करा मदत करा. आता तुम्ही म्हणाल तुम्हीच वर्गणी करा, तुम्हीच पट्टी करा, तुमच्याच पिकात तर काढा, तुम्हीच एकमेकाची मदत करून घ्या. ॲटर पट्टे बहादर, त्या अदानीला अंबानीला कुठं काय बापाच्या घरच्या असल्यासारख्या खिरापती वाटल्यासारख्या जमिनी दिल्या तुम्ही, त्यांनी काय दिलं का पूरग्रस्तासाठी? हा त्यांच्याकडून घ्या केला का हो? अरे इथं हाताची तोंडाची गाठ पडना अशी शेतकऱ्याची अवस्था झाली. ऊसाचं उत्पादन एवढं मोठं घटलंय, ऊस गेलाय वाहून, आणि तुम्ही वरनं त्यांच्या बोकांडी दहा रुपये टाकताय अजून. अरे दहा रुपये काय लय मोठी गोष्ट नाही, ते आम्ही दरवर्षी देतोयच की. आता काय एवढं दहा रुपयेच घेता का तुम्ही आमच्या टनेज मागणं? अरे किती पैसे घेता? मी हिशेबच काढून आणला, थांबा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. आता आमच्या टनेज, आता ऊस तुमच्या कारखान्याला शेतकरी ऊस घालतोय बरं का, तर त्यातनं आम्ही का तुम्ही का आम्हाला सगळं देता का? एक तर काटा हाणताव ती हाणताव, आता खरं खोटं हाणताव नाही हाणताव ती तुमच्या तुम्हाला माहिती, पण हाणत जर असला तर हाणता तर हाणताव तरी, परंतु त्याच्यातनं पुन्हा कसं, हा बघा मुख्यमंत्री सहाय्यता निधीला तुम्ही आमच्या टनेजमधनं पाच रुपये घेताय, घेताय का नाही? घेताय का नाही? मुख्यमंत्री सहाय्यता निधी पाच रुपये. आता जी ऐकते ती का नाही, जी माझा व्हिडिओ बघते ती का नाही, त्यांनी जरा टिपून ठेवा. एक पाच सहा मुद्दा आहे, नुसतं टिपून ठेवा. आणि बेरीज किती होती बघा, पाच रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीला पाच रुपये. वसंतदादा साखर संस्था आहे, हा ती चालवता तुम्ही, आणि ती चालवण्यासाठी शेतकऱ्याकडून तुम्ही घेताय एक रुपया, एक रुपया सुद्धा आम्ही देतोय. राज्य साखर संघ ते बी तुम्ही चालवताय आणि त्याच्याकडून तुम्ही पैसे कोणाकडून घेताय? शेतकऱ्याकडून. त्याला किती घेताय? एक रुपया. म्हणजे नीट लक्षात घ्या, लिहून घेताय का नाही ऐकणारी, लिहून घ्या. साखर संकुल निधी आहे, साखर संकुल निधी सहजासहजी शेतकऱ्याला तिथे एंट्री नाही. आमचंच साखर संकुल निधी ती चालवायला आम्ही पन्नास पैसे देतोय, किती? आठाने. तेवढी सुद्धा तुमच्या अवकात नाही, ती सुद्धा शेतकऱ्याच्या खिशातनं घेता तुम्ही आठाने, तरी शेतकऱ्याला तिथे यायला तुम्हाला तिथे वॉचमन बिचमन अडवतोय तिथं आठाने. गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळ स्थापन केले तुम्ही, त्याला आम तुम्ही आमच्याकडून दहा रुपये घेताय, त्याचं दहा रुपये आमच्याच बोकांडी. आणि आता पूरग्रस्त निधी तुम्ही चालू केलाय ती दहा रुपये, ती बी शेतकऱ्याच्या बोकांडी. म्हणजे आता विचार केला, आता सालाबादाला दरवर्षी सरासरी ऊसाचं गाळप किती होतंय तर बारा कोटी टन होते. आता एकूण पैसे किती झालं? सत्तावीस रुपये पन्नास पैसे. ही जे आपण पाच एक एक पन्नास दहा दहा जी केलंय ह्याचं सत्तावीस रुपये पन्नास पैसे होते. तर मग बारा कोटी टनाचं किती पैसे झालं? करा हिशोब जरा कॅल्क्युलेटर खाट करणं. तीनशे तीस कोटी रुपये होते. तर म्हणजे तीनशे तीस कोटी तुम्ही शेतकऱ्याच्या खिशातनं तुम्ही तुमच्या संस्था चालवण्यासाठी, तुमचे नोकरदार जगवण्यासाठी आणि तुमचं ते काय प्रोसेस करण्यासाठी घेता, आणि ती चालवतोय कोण? शेतकरी. बरं दिलं बी असतं, लय मोठी गोष्ट नाही, ए लय मोठी गोष्ट नाही. अहो आमच्या शेतकऱ्याच्या पोरानं सकाळी पाव मागला तर आम्ही लावतो दुकानदाराला जरा उधार, वर्षाची उधार आम्ही एकदम देतो आणि नसली तर ती दुकानदार बी बिचारा आमचा ऐकतो का तर शेतकरी आहे, बुडवणार नाही, इमानदार जात आहे, शेतकरी बुडवत नाही म्हणून शेतकऱ्याला ती देतो. पन्नास रुपयाचं पाव आमचं पोरगं खातं आणि तुम्हाला सत्तावीस रुपये द्यायला काय? पण आम्ही ऊस काढणार, कष्ट करणार, ऊस तुम्हाला घालणार आणि त्याच्या मागं मुख्यमंत्री सहाय्यता निधी देणार आणि नाव कोणाचं होणार? मदत केली असं कोण म्हणणार? मुख्यमंत्र्यांना मदत केली, मुख्यमंत्र्याच्या निधीत आली. अरे मुख्यमंत्र्याच्या निधीत कोणी टाकली? ह्या शेतकऱ्यानं टाकली, ह्या शेतकऱ्यानं. आणि तुम्ही मुख्यमंत्र्याच्या नावानं तुम्ही निधी आमच्या शेतकऱ्याकडचा हडप करता होय रे. म्हणजे आमचं नुकसान झालं, आमचं वाहून गेलं, आमचं वाटोळ झालं आणि आमची मदत आमच्या आम्हीच करणार, मग तुम्ही कशाला नुसतं? आता तिकडच्या शेतकरी बांधवांचा ऊस वाहून गेला, हिकडच्या शेतकरी बांधवांचा जरा शाबूत असेल, मग हिकडचा शेतकरी बांधव तिकडच्या शेतकऱ्याला मदत करणार, मग तुमचं काय काम आहे मधी? मग आम्ही आमचं आमचं करून घेतो. आम्ही बी काय लहान सहान नाही, आम्ही काय बारीक नाही, आम्ही बी लय श्रीमंत आहोत शेतकरी. तुमच्या एका एका मंत्र्याला सत्तर सत्तर हजार कोटी आम्ही दिलेला आहेत. कोणी दिलेला आहे? ह्या शेतकरी समाजानं, जनतेनं. हा कुठलं आलं सत्तर हजार कोटी? कशाला म्हणते ती? किती एका मंत्र्यानं हाणलं, किती मंत्री आहेत तुमच्याकडं? करा हिशोब सगळ्याचं मिळून किती होत्यात. एवढा पैसा हा शेतकरी वर्ग आणि ही जनता तुम्हाला देते आणि कुठं तुमचे कुठे मदतीचं कुठं काय घेऊन बसलाय. पण आता निकच कंबरडं मोडले, स्टार्टअप व्हायला काहीतरी लागतंय का नाही, म्हणून तुमच्याकडे मदतीची योजना केली, तुम्ही अशी नाटकं चालू केली ती काय? ह्या बघा, तुम्ही जर असं करत राहिला तर याद राखा, आता शेतकऱ्याच्या हातात रुमनन चाबूक नाही का तर कसं आता बैल राहील नाही, ती पशुधन सांभाळी सुद्धा शेतकऱ्यात ताकद राहिलेली नाही, म्हणून त्याच्याकडे पशुधन नाही आणि पशुधन नसल्यामुळं चाबूक आणि रुमणं नाही. आता शेतकऱ्याच्या हातात हाय ती खेटर. हा, आणि पुन्हा आमच्या आता सगळं आमच्या आम्ही बघतोय, आमचा शेतकरी आमच्या आम्ही जगतोय, त्याला मदत आमच्या आम्ही करतोय. मग तुमचं आमच्याकडे काय काम आहे? तुम्ही आम्हाला कसला कर मागायचा नाही, तुम्ही मताला आमच्या दारुता यायचं नाही. जर आलं तर खेटरानं हल्ल्याशिवाय शेतकरी राहणार नाही, लक्षात ठेवा.